जम्बो ताजा फडफडीत बांगडा, साधारण 300 ग्रॅमचा एक बांगडा आहे, मोठा बांगडा, हिरवा पात असलेला, हिरव्या पातीचा चवीला लागतो. काळी पात असेल ना, म्हणजे वरची ती स्क्रीन बॉर्डर, तर तो त्याला तेवढी चव नसते. ते वेगवेगळ्या समुद्रात कसे सापडतात त्याप्रमाणे तो कलर असतो. नॉर्मली मालवणातले बांगडे असे असतात, मालवणातल्या समुद्रातले, मालवणाच्या पुढे कारवार वगैरे, हिरव्या पातीचे. खवलं ऑलरेडी मी काढून घेतलेली, शेपटी काढली आहे, तरी पण मी क्लीन करते. आणि क्लीन कसा करायचा, टिपिकल मालवणी पद्धत. डोक्याकडची वरची कौलं काढायची आहेत, पोटातलं आपण सगळं काढून घेणार आहोत आणि भरून करणार आहोत, बांगडा भरणार आहोत, मसाला भरणार आहोत, सिंपल साधा मालवणी पद्धतीचे मसाले वापरून. आणि त्याच्यासाठी आपल्याला बांगडा कापायचा कसा हे मुद्दाम दाखवलं आहे. कोळणी पण देतात कापून. बांगडा मोठा असल्यामुळे तो भरून करायला मस्त चवीला पण अप्रतिम लागतो. आणि तो कसा पोटाकडनं भरण्यासाठी आपण तो चिरायचा आहे ते बघणार आहोत. कोळणी अर्थात फास्ट करतात, पण मी घरी करायला मला आवडतं म्हणून मी तो स्पेशली घरी करून करते आहे. आता या बांगड्यामध्ये ना अंडी आहेत भरलेली मस्त, त्या अंड्यांवरनं कळेल तुम्हाला की केवढा मोठा बांगडा आहे बघा. आणि दोन्ही बाजूने पोटाकडे त्याला चिरा पाडायच्यात आणि मीठ लावून एक 10 मिनटं ठेवायचा. मिठाने तो स्वच्छ होतो, त्याच्यात जर थोडासा एक उग्र स्मेल असतो तो निघून जातो. आणि मीठ लावून ठेवल्यानंतर मीठ आतमध्ये मुरतं आणि आतपर्यंत त्याला एक चव येते मिठाची. दोन्ही बाजूने बघा मी मस्त काटामध्ये ठेवलं आहे, बाकी दोन्ही बाजूने त्याला असं चिरून घेतलं आहे. वरनं जे काप मारणार आहोत ना, एकदम दाबून नाही मारायची सुरीने, नाहीतर बांगडा अख्खा कापला जाईल, कारण मधून आपण तो कापलेला आहे. तयार आहे. आणि आता मीठ लावूया. आयडियली कापायचं आहे बांगडा, खूप घाई गडबड नाही करायची. आणि त्याच्यासाठी आता मीठ लावून 10 मिनटं ठेवणार आहे, स्वच्छ धुवून घेणार आहे. तोपर्यंत आपण मसाले तयार करूया. काय काय मसाले वापरते ते दाखवते. आता मी कोथिंबीर घेतली आहे थोडी, अर्धा चमचे धने, अर्धा चमचे बडीशेप, त्रिफळ अर्धा चमचा, मेथी पाव चमच्यापेक्षा पण कमी. हे मी एक अर्धा एक तास छान भिजत घातलेत. आणि काळी मिरी 5 घेतलेत, एक लवंग घेतलं आहे तिखट छान चटकायण्यासाठी. त्यानंतर लाल सुक्या मिरच्या, बेडग्या मिरच्या मी साधारण 3 एक घेतल्यात आणि एक लवंगी मिरची तिखटासाठी. आलं लसूण पेस्ट चांगला 1 चमचा घेतला आहे. आणि लिंबाचा रस, छोटा लिंबू आहे तो अख्खा लिंबाचा रस घेतला आहे छोटा असल्यामुळे. मोठा लिंबू असेल तर अर्धा लिंबाचा रस घ्या. आंबटचं प्रमाण तुम्हाला किती आवडतं, मिरच्या पण तिखट कसं कमी जास्त आवडतं त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. मीठ चवीनुसार सगळं एकत्र करून चांगलं मऊ नाही पण चरचरीत बऱ्यापैकी. बघा मी कसं वाटलं आहे तसं वाटून घ्यायचं. ह्याच्यामध्ये तांदूळाचं पीठ मिक्स करू शकता किंवा धने बडीशेप भिजवताना अर्धा चमचा तांदूळही भिजत घालू शकता. पण पोटात भरायचं आहे, त्यामुळे तळताना ते आतमध्ये कधी कधी तांदळाची कणी कच्ची राहते, म्हणून मी वापरलं नाही. तुम्ही चण्याचं पीठ किंवा बेसन पाव चमचा ह्याच्यामध्ये वापरू शकता. आणि छानपैकी त्याला ते सगळं भरून घ्यायचं आहे. चिरांमध्ये मसाला व्यवस्थित भरायचा आहे, पोटामध्ये आतमध्ये भरायचं आहे. तळताना एका बाजूने मीडियम टू हाय गॅसवरती तळणार आहोत, दुसरी बाजू मीडियमपेक्षा स्लो गॅसने तळायचं आहे, म्हणजे आतमधले मसाले प्रॉपर कुक होतात, शिजले पाहिजेत. आणि फिश लवकर कुक होतो, त्यामुळे त्याला खूप असं बारीक गॅसवर शिजवलं ना, म्हणजे फ्राय केलं ना, आतमधलं मॉइश्चर निघून जातं आणि बेचव होतं. त्यामुळे तो फास्ट गॅसवरच तळायचा आहे चवीसाठी. आतमध्ये फिश ऑइल, फिशमध्ये ओमेगा 3 ऑइल असतात आणि ते जास्त तळल्यामुळे जळून जातात. हल्ली मार्केटमध्ये फिश ऑइलच्या गोळ्या भरपूर आल्या आहेत आणि लोकं विकत भरपूर पैसे देऊन खातात. त्यापेक्षा तुम्ही ताजे मासे असे करून खा. फिश ऑइलच्या गोळ्या खायची गरज नाही. फिश ऑइलचे महत्त्व हल्ली खूप वाढलेलं आहे, लोकांना माहीत आहे. पूर्वीपासूनच फिश ऑइलला खूप महत्त्व आहे. कोलेस्ट्रॉल, स्किन आणि सांधेदुखीसाठी उपयुक्त आहे. दुसरी बाजू बारीक गॅसवर तळून घ्यायची. आपला तयार आहे भरलेला बांगडा.